गुरुरे ब्रह्मा गुरुरे विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Brahmand Nayak चॅनेलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. मी तुम्हाला आज अशा काही नवीन टिप्स सांगणार आहे की ते तुमच्या घरातून नकारात्मकता ऊर्जा चुटकीसरशी निघून जाईल. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. तर घरातून नकारात्मकता ऊर्जा घालवायची तुम्हाला असेल तर तुम्ही दरवाजासमोर चपलांचा ढीग लावू नका. दुसरी गोष्ट, उंबऱ्यावर तुम्ही शनिवारी अमावस्येला हळदीचं गोमूत्र, मीठ याचे लेपन करा. तिसरी गोष्ट, घरात कापूर आणि लवंग जाळा. चौथी गोष्ट, तुम्ही छोटासा फिश टँक घरात नक्की ठेवा. पाचवी गोष्ट, किचनमध्ये फ्रीजवर औषध गोळ्या ठेवू नका. सहावी गोष्ट, टॉयलेटचे दरवाजे नेहमी बंद ठेवा. सातवी गोष्ट, खिडक्या दरवाजे नेहमी उघडून ठेवा, हवा आत खेळती राहील. आठवी गोष्ट, उंबरठ्याची पूजा दररोज नक्की करा. नववी गोष्ट, घरात नेहमी सकारात्मकच गोष्टी बोला. सकारात्मक गोष्टी बोलल्यानंतर तुमच्या जीवनात सगळे सकारात्मक बदल घडत जातील. दहावी गोष्ट, घरात बांबू स्नॅक प्लांट नक्की लावा. अकरावी गोष्ट, घर नेहमी स्वच्छ ठेवा, मन प्रसन्न होईल. श्री स्वामी समर्थ. अशा या माझ्या नवीन टिप्स Brahmand Nayak चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या टिप्स आवडल्या असल्यास कमेंटमध्ये मला नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ.